नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका धमाल व्हिडिओमध्ये. आपण चाललो आहे गावाला शिमग्यासाठी आणि इकडून निघालो आहे आपण, मी, आई आणि पप्पा. तिघांच्याही रिझर्वेशन होत्या कोकण करण्यासाठी. तर इकडून भांडूपच्या आपल्या घरून पकडले रिक्षा आणि थेट आपण निघालो भांडूप स्टेशनसाठी. तेथे पोचलो आणि त्यानंतर आपल्याला पकडायची होती ट्रेन सी एस टीसाठी जाणारी. तर शिड्या वगैरे चढल्या, उतरलो आणि पकडले सी एस टीवाले ट्रेन. भांडूपवरून आपली ट्रेन निघाली आणि निघाली सी एस टीसाठी. तर बसायला वगैरे मस्त भेटलं. भांडूप स्टेशनला काही शूट करता आलं नाही, तर ही पुढच्या स्टेशनला जेव्हा गर्दी कमी झाली ना तेव्हा आपण हे शूट केलं होतं, जेव्हा पूर्ण ट्रेन खाली होती. I think ते दादरच्या पुढचं स्टेशन असायला पाहिजे. तर निघालो फटाफट, कारण थोडा वेळ होत होता, कारण आपल्या पुढे होती कोकण कन्या एक्सप्रेस जात होती, जी मांडवी बनवून चालली होती. तर उतरलो आपण सी एस टी स्टेशनला आणि इकडून आपल्याला जायचं होतं अठरा नंबर प्लॅटफॉर्मला, जिथे एक्सप्रेस ट्रेन वगैरे सुटतात. तर इकडून निघालो. आई वगैरे पहिल्यांदा तसं बघत होती, कारण रात्रीचं असं सी एस टी स्टेशन कधी बघितलं नव्हतं तिने. आणि निघालो नंतर इथून आपण अठरा नंबर प्लॅटफॉर्मसाठी. तर हा जो जाण्यासाठीचा जो मार्ग होता खूप सुंदर होता, एक नंबर. आतलं जे डेकोरेशन होतं ते एक नंबर होतं. आणि इथून निघालो आपण, बाहेर पडलो अठरा नंबर प्लॅटफॉर्मसाठी. तर हा इथला परिसर आहे जो मेल वगैरे जे जातात तर तिथला हा परिसर आहे. आणि आपण पोचलो अठरा नंबर प्लॅटफॉर्मला. ऑलरेडी ट्रेन लागली होती, म्हणजे हे दिसतंय तुम्हाला, ही ट्रेन आहे जी कोकण कन्या ऑलरेडी लागली असल्यामुळे आपल्याला जायचं होतं एस टूमध्ये. एस टूमध्ये आलो आणि बघितलं तर आपल्या सीट्स वगैरे खाली होते. पप्पांनी मस्त जागा पकडून घेतली, कारण पप्पा झोपणार होते वरती, आई मिडलला आणि मी इथे साईड लोअरला होतो. तर ट्रेनची पोझिशन वगैरे मस्त होती, फक्त एकच प्रॉब्लेम होता, बाथरूम बाजूला असल्यामुळे थोडा स्मेल मारत होता. तर डॉट सुटली अकरा पाचला गाडी आणि निघाली आपल्या गावासाठी. मनातून आनंद होत होता की आपण चाललोय पालखीसाठी, वर्षातून एकदा घरी आपल्या देव येतो. तर ती जी एक्साइटमेंट आहे ती फक्त कोकणी माणसाला माहिती आहे की पालखीची मजा काय आहे. तर तीच मजा मनात ठेवून आपण निघालो गावासाठी. तर आशा करतो की गाडी वेळेवर पोचावी. तर हे दादर स्टेशन आहे, दादरवरून आता गाडी निघाली. पुढे आल्यानंतर आपल्याला हे दिसेल असं वाटलंच नव्हतं, कारण तुम्हाला आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट घडली आहे की आपल्या ट्रेनचं इंजिनच बंद पडलेलं चिपळूणच्या मध्ये. रात्री काही शूट करता आलं नाही, ना पनवेल ना काहीच. सकाळी जेव्हा आम्हाला जाग आली तेव्हा आम्हाला समजलं की गाडी दोन तास थांबलेली आहे चिपळूणमध्ये आणि ट्रेनचं इंजिन पडलं आहे बंद. असा वैताग आला आपल्याला की विचारू नका. तर साडेतीन तासाच्या प्रयत्नानंतर ट्रेन झाली चालू आणि त्यानंतर आपण निघालो परत आपल्या गावाला. हे जे स्टेशन दिसतंय तुम्हाला हे चिपळूण स्टेशन आहे. म्हणजे चिपळूण स्टेशनला आम्ही सात ते सव्वा सातला पोचतो. जिथे रात्रीचं पोचायला होतं तिथे आम्ही दिवसा दिवसा पोचलो आहे. म्हणजे साडेतीन ते चार तास गाडी ऑलरेडी लेटच होती. तर इथे झाला पचका आमचा. सात नऊला बघा तुम्ही दिसतंय तिथे टायमिंग, सात नऊला इथे चिपळूणला पोचते. चिपळूणवरून मग निघाली आणि तोपर्यंत सनराईज झालेलाच होता. तर हा तुम्ही बघताय मस्त सनराईज झाला आहे. आणि एक गंमत काय की हा विघ्नेश वारंगे आहे, माझ्या गावातला आहे. रात्री ट्रेन पकडण्यासाठी तो आला होता आमच्या डब्यामध्ये, त्याला ओळखलं मी आणि माझी सीट्स अर्धी त्याला दिली. मस्त दोघेही प्रॉपर झोपून आलो. आणि हे गावाकडचं निसर्ग बघण्यासाठी हे असे दृश्य तुम्हाला बघणं जरूर गरजेचं आहे, कारण नदीसोबत हे सनराईज, हे उगवता सूर्य बघण्यासाठी जे आहे ना, हे गावाकडे बघण्यात जी मजा आहे ना ती मुंबईला नाही आहे अजिबात. कारण मोठमोठ्या बिल्डिंगमधून तुम्हाला या गोष्टी दिसणारच नाही. तर बोलता बोलता गाडी आली संगमेश्वर रोडला. हे जे तुम्ही बघताय ना स्टेशन, हे संगमेश्वर रोड आहे. माझी मैत्रीण इकडे राहते. तर हे संगमेश्वर स्टेशन, तिथून गाडी नंतर जी निघाली, कारण खूप लोकं वैतागली होती, कारण लोकांना काही लोकांना टाईमवरती पोचायचं असते, कारण त्या टाईम शेड्यूलनुसार ह्या ट्रेनसाठी लोकं आलेले असतात, पण ते काहीच साध्य झालं नाही कोणाचं, इवन आमचंही. कारण जिथून आम्ही नऊ वाजता घरी पोचतो तिथे नऊ वाजता गाडी रत्नागिरीला आलेली. बघ बघताय तुम्ही स्टेशन, कारण संगमेश्वर नंतर लगेच रत्नागिरी येते. तर आठ छप्पनला गाडी आली रत्नागिरीला. तर रत्नागिरीवरून जी गाडी सुटायला आली सुसाट, ती मध्ये कुठे थांबली नाही, तर ती प्रॉपर जात होती. कारण नऊ वाजेपर्यंत आम्ही घरी पोचायचो, नऊच्या आधीच पोचायचो. ॲक्च्युली आमच्या वैभववाडीचं टायमिंग आहे सहा पंचवीस काहीतरी का सात दहा काहीतरी आहे. तर इकडून निघाली फटाफट फास्ट ट्रेन आणि कुठलाही स्टेशनमध्ये जे हॉल्ट होते तेच फक्त घेतले, मध्ये कुठल्याही सिग्नलला गाडी थांबलेली नाही, कारण ऑलरेडी भरपूर लेट झालेली. तर ही सगळी जंगलं वगैरे बघत आम्ही निघालो परत आपल्या प्रवासाला. मध्ये बोगदे, मध्येच या सर्व गोष्टी, कारण गावाला आल्यानंतर ह्या ट्रेनमध्ये आहेत ना तुम्हाला बोगदे जरूरच भेटणार. पन्नास ते त्रेपन्न बोगदे आहेत पूर्ण, ते सगळे एन्जॉय करत आपण निघालो परत आपल्या गावासाठी. आणि आता पुढच्या येणाऱ्या स्टेशनशिवाय कुठल्याही मराठी यूट्यूबरचा ब्लॉग पूर्णच होत नाही. तर हेच आहे जे स्टेशन जे आता आलं आहे. तर इथे थोडा वेळ गाडी थांबली, आता आपण निघालो आहे फटाफट, ट्रेन पण फास्ट झाली आहे. तर आता डायरेक्ट स्टेशन आपण तुम्हाला दाखवणार आहे ना ते वैभववाडी, कारण आता सगळे स्टेशन दाखवायला गेलो ना तर मध्ये खूप वेळही होणार, त्यामुळे राजापूरमध्ये मिस केला खारेपाटण जे आपलं आहे, कारण खारेपाटणला तर थांबतच नाही गाडी. तर आपण डायरेक्ट निघालो वैभववाडीला. वैभववाडीला गाडी थांबली आणि आता आपण उतरलो. उतरून आता जायचा होता घरी जायचा प्रश्न होता, कारण गाडी लेट झाल्यामुळे तिथे जे ऑटोज वगैरे ज्या असतात तर त्या निघून गेलेल्या असतात सगळ्या, कारण सगळ्या तुतारी वगैरे गाडींसाठी ना सगळ्या गाड्या त्या लोकं निघून गेले. तर आता आपण राहिलेलो मागे. तर बघू, आईला पाठवलं, एक आमच्या बाजूच्या वाडीतल्या लोकांनी पूर्ण मोठा एक टेम्पो केला, तर तिला त्याच्यातून पाठवलं आणि आम्ही दोघंजणं निघालो चालत. बांधवाडी जो तिठा बोलतो आपण तिकडे, जो हायवे आहे प्रॉपर, तर तिकडे जाण्यासाठी निघालो. तर इथून एक I think दोन ते अडीच किलोमीटर आहे चालायला. तर तिकडे पोचलो आपण. तर पाच ते दहा मिनटं गाडींच्या वाट बघितली, पण गाडी कुठली येतच नव्हती. शेवटी खूप वेळानंतर मग आपल्याला एक टमटम भेटलं, तर ते पकडून आम्ही आलो तरळेसाठी. हे तरळे जे बघता येते हे पूर्ण बस स्टेशन आहे. इथे आपल्याला भेटली रत्नागिरी गाडी, जी थांबणार होती आपल्या बांबरवाडी स्टॉपला.
आपली आहे गुंडेवाडी, बट बस स्टॉपचं नाव आपले आहे बांबरवाडी. जाता आता निघाले आपली गाडी तरळ्यातून. तिकीट्स होती फक्त वीस रुपये. तर वीस रुपयामध्ये आपण आपल्या घरी पोहोचणार होतो डायरेक्ट. फटाफट निघालो. हायवे आता पूर्ण चांगला झाला आहे, फक्त आपल्याकडचाच. बाकी फायनली उतरलो आपण बांबरवाडी बस स्टॉपला आणि निघालो आपल्या घरी. हे जे मागे बघतायत ते बांबरवाडी बस स्टॉप आहे, हायवेच्या बाजूला एक्झॅक्ट. तिथून आपण निघालो घरी. हे जे समोर दिसतंय तुम्हाला व्हाईट कलरमध्ये आहे तिथे ते आपलं घर आहे. हां, कारण खूप महिन्यानंतर मी माझ्या घरी जाणार होतो. आणि समोर जे सगळं जे प्लास्टर्स वगैरे जे बाहेर निघालं आहे ना, तर ते इकडे आपण साईडला स्लायडिंग वगैरे केली होती ना, तर मग त्याला आता कलर वगैरे काढायचा आहे. तर कलर येता येता घेऊनच आलो आहे. तर हे जे बाहेरचं आपल्या अंगणातलं दृश्य आहे. तर व्हिडिओ इथेच संपवतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब पण करा. आमचं घर कसं होतं तेही कमेंट्स करून सांगा नक्की.